आज काय
या तालुक्याचे माजी आमदार जयंतराव जगताप साहेब, आमदार रणजित सिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पॅनल उभं केलं आणि करमाळा तालुक्यातील विशेषतः आदिनाथ कारखान्याच्या सभासदांनी ही सहकारी संस्था आहे, त्या लोकांनी उभी केलेली संस्था आहे, शेतकऱ्यांची संस्था राहिली लोकांच्या आग्रहास्तव हे उभं राहिलेलं पॅनल. मला खात्री आहे 100% पूर्ण हा पॅनल.
सध्या आदिनाथ कारखाना बंद अवस्थेत आहे, त्याला ऊर्जित अवस्थेसाठी निधीसाठी कशा पद्धतीने आपल्याकडून मदत केली जाणार आहे?
या बाबतीत गेल्या वर्षी करमाळा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी, आदरणीय जयंतराव जगताप साहेब असतील, नारायण आबा असतील, संग्राम पाटील साहेब असतील, या सगळ्यांकडे मागणी केली हा कारखाना चालू झाला. कारखाना चालू झाला. साहेबांनी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मागं लागून प्रशासक निर्णयाचं काम केलं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली NCDCसाठी प्रस्ताव तयार करून दिलेला आहे. तो प्रस्ताव आता राज्य शासनाकडे आहे. राज्य शासनाची एकदा मंजुरी मिळाली की ते केंद्राकडे NCDCकडे कारखान्याला निधी उपलब्ध.
यामध्ये आमदार रोहित पवार यांचे निकटवर्तीय सुभाष गुळवे हे महायुतीच्या पॅनलमधून प्रचाराचं काम करतायत, याबाबत आपण काय आमदार रोहितदादांशी चर्चा करणार आहे?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सहकार आहे, सहकारात राजकारण आणलं जातं. सहकारामध्ये जो तो आपल्या विचारसरणीनं काम करतो, तो तो आपल्या आवडीनं काम करतो. त्यामुळं या कोण कुठल्या पॅनलमधनं उभा आहे त्याला महत्त्व नाही. आता आम्ही जे सगळे एकत्र दिसतो, आमचा उद्देश एकच आहे की हा कारखाना चालू झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा राहिला पाहिजे.
यामध्ये करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांचे चिरंजीव शंभूराजे जगताप यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केला आहे. तुमच्या प्रचारामध्ये सहभागी झाल्यामुळं आज सुडानं गुन्हा दाखल केला असं त्यांचं म्हणणं आहे, त्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
दरोड्याचा बी केलाय
या बाबतीत भाऊंनी मला सविस्तर सगळी माहिती दिली आणि मुद्दा म्हणून या जिल्ह्यामध्ये माझं ज्या ज्या लोकांनी काम केलं त्यांना हेतुपुरस्सर टार्गेट करण्याचं काम चाललेलं आहे. आणि मी एवढंच सांगेन की माझ्या पळालेल्या सर्वच लोकांसाठी त्यांच्या मागं खंबीरपणाने उभा राहणार आहे. ही आमची एकी तोडण्याचा प्रयत्न चाललेला आहे, परंतु आमची एकी आहे, भावाभावाची एकी आहे, कधीच तुटणार नाही. किंवा कुठल्या लेवलला प्रयत्न कोणी
या घटनेमध्ये आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहात का? विरोधकांना नेमकं यातून काय इशारा देणार?
100% आहे. सांगितलं ना, आमची एकी तोडायचा प्रयत्न करतो तर आम्ही जीवाभावाने एकत्र आलेलो आहे. त्यामुळे आमचा एकी तुटायचा विषय नाही. खंबीरपणाने मागं उभा राहणार आहे, सगळ्या गोष्टीत मागं उभा राहणार आहे आणि सगळीकडे उभा राहणार आहे. त्यामुळे विषय येत नाही कुठल्या गोष्टीचा.
नक्कीच आपण.